आळेफाटा येथील नगर भूमापन कार्यालयाबाबत नागरिकांच्या अनेक तक्रारी होत्या. बहुतेक वेळा हे कार्यालय बंदच असतं. नागरिकांना दाखल्यासाठी अनेकदा हेलपाटे मारावे लागतात. प्रॉपर्टी कार्डचे उतारे व नकाशे मिळतच नाहीत. अधिकाऱ्यांकडून नेहमीच उडवाउडवीची उत्तरे दिली जातात, तर अनेक वेळा अधिकारी कार्यालयात उपलब्धच नसतात. शिवाय कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात घाणीचंही साम्राज्य आहे. आमचे प्रतिनिधी पोपट बडे यांनी या संदर्भात घेतलेला हा आढावा पाहूयात.
नगर भूमापन कार्यालय आळेफाटा या ठिकाणी नागरिकांचे अनेक समस्या सुटत नाहीत. या नागरिकांच्या नेमक्या काय समस्या आहेत हे आपण इथं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत बेल्हेगावचे रहिवासी मेहमूद मनियार आहेत. त्यांची या कार्यालयाकडून काय नेमकी तक्रार आहे ती आपण जाणून घेऊया. नेमकी काय तक्रार आहे आपल्या कार्यालयाबद्दल?
अहो, 9 महिने झाले आम्ही वारस नोंदीचं हे केलं ना अर्ज, ते देतच नाही लवकर.
हां,
सारखे चकरा मारायला लावतात.
कशाची वारस नोंदी संदर्भात?
वारस नोंदी संदर्भात.
हो,
जुन्नरला 2 चकरा मारल्या, इथं बाजार सोडून येतो आम्ही. धंदा सोडून चकरा मारावं लागतं. ते म्हणतात या पुढच्या हप्त्यात, या पुढल्या शुक्रवारी. मी फोन करतो आणि फोन तर करत नाही.
बरं. काय पैशाची वगैरे मागणी करतात का?
नाही, अजूनपर्यंत असं काही बोललेच नाही.
पैशाचं नाही आम्ही काय बोलले.
हां,
फक्त काम होत नाही. फक्त चकरा मारायला लावतात.
बरं.
फोन करतो तुम्हाला, म्हणजे आपण फोन केला तर उचलतही नाही फोनसुद्धा उचलत.
हां,
आता मंगळवारी फोन केला तर फोन उचलला नाही. जुन्नरला गेलो ते साहेब म्हणले डवणे साहेब करतील तुमचं, व्हायला पाहिजे होतं अजून, पण ते होतच नाही काम.
15-20 दिन पहले उनको अर्ज दिया था। यहाँ से अर्ज देने के बाद में यहाँ पर आया तो मेरे को बोले जुन्नर जाना पड़ेगा।
बड़े.
जुन्नर गया तो जुन्नर बोलते नहीं, तुम्हारा आले फाटे पे, आले फाटे पे ही मिलेगा।
हाँ,
वापस इधर आया, ये बोले वापस जुन्नर में जाना पड़ेगा, वहाँ ही मिलेगा। ऐसा मैं 4 चक्कर जुन्नर के काटा, 4 चक्कर इधर हो गए। इधर तो हफ्ते में 2 बार रहता है। तो ऐसा करते करते 20 दिन ऐसा ही चक्कर खाना पड़ा सर।
अभी तक मिला नहीं आपको
अभी सिर्फ उतारा मिला मेरा आज, नकाशा नहीं मिला।
नकाशा? नाही. नगर भूमापन कार्यालय आळेफाटा या कार्यालयामध्ये नागरिकांना जे प्रॉपर्टी कार्ड असेल, इतर कागदपत्र देण्यासाठी टाळाटाळ केली जाते, याविषयी आपण येथील ग्रामस्थांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नगर भूमापक कार्यालयामध्ये आम्हाला न्याय भेटत नव्हता. आम्हाला प्रत्येक वेळेस वाळवेळी चक्कर हेलपाटे मारायला लागत होते आणि हेलपाटे मारताना समोरचे जे अर्जदार आहेत त्यांना न्याय भेटत नव्हता, हेलपाटे मारायला लागत होते. त्या त्रासामधून आम्ही त्रस्त होऊन ही कारवाई केली. तर आम्ही माननीय Aapla Awaj channel या माध्यमातून, प्रसार माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की आम्ही अतुल शेठ परदेशी आणि माननीय सुरेश शेठ वाणी यांना मी कॉन्टॅक्ट केलं, तर सदर्व त्यांनी लगेच तात्काळ आपली आवाजची टीम आणि चॅनल माध्यमातून आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आहेत. त्यांचं आम्ही मनापासून धन्यवाद करतो आणि आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगतो.
नगर भूमापन कार्यालय आळेफाटा या ठिकाणी, याच्या आजूबाजूला आणि पुढं मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य आहे, अस्वच्छता आहे, याबद्दल काय सांगाल?
सर, हे कसं आहे, ही प्रायव्हेट जागा आहे. आम्ही मागणी केली शासनाची शासकीय जागा मिळावी, पण आता कसं प्रायव्हेट जागा असल्यामुळे ऑफिस 2 दिवस चालू असते. त्यामुळे शक्यतो शेजारच्या आसपास आम्ही त्यात काय करू शकत नाही. आम्ही फक्त आल्यानंतर आम्ही तेवढं साफसफाई करू शकतो, बाकी दिवस आम्ही नाही करू शकत.
या नगर भूमापन कार्यालय जे आपलं, याच्यामध्ये एकूण किती गावांचा समावेश आहे?
हं. एकूण 15 गाव आहेत आपल्याकडे.
आपल्या या कार्यालयात बऱ्याच ग्रामस्थांना किंवा जे मागणी करतात त्यांना नकाशा दिला जात नाही.
हं.
बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की जुन्नरला जा, नकाशा जुन्नरला आहे, आणि जुन्नरला हेलपाटा मारल्यानंतर तिथेही सांगितलं जातं की आळेफाटा कार्यालयात आपल्याला नकाशा मिळेल.
हं, हं. कसं असतं,
तर नेमकं काय म्हणणे आपण?
कसं असतं, काही नकाशे इथं उपलब्ध आहेत, काही नसतात, ते आम्ही जुन्नर जाऊन काढून आणून देत असतो. असा विषय आहे. त्यामुळे जरा वेळ लागतो थोडा.
पण बऱ्याच लोकांचं असं म्हणणे आहे की बरेच हेलपाटे मारावं लागतात, 4-5 हेलपाटे मार.
हां, ठीक आहे. नाही नाही, तसं नाही नाही. 4-5 नाही, कसं होतं आहे, रेकॉर्ड इथं मिळत नसेल तर आम्ही तिथून काढून आणतो आणि मग लोकांना पुरवले जातात ते.
ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत की अर्ज दिल्यानंतर 15 ते 20 दिवस नकला मिळत नाही, काय सांगाल?
नाही नाही, तसं काही नाही. आम्ही नकला वेळेवर द्यायचा प्रयत्न करतो आणि वेळेवर दिले जातात. असं नाही होऊ शकत नाही असं कधीच. नकला आम्ही वेळेवर देतो, अर्ध्या लगेच देऊन टाकतो. नका ठेवतच नाही आम्ही त्याच्यासोबत.
ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच वेळेला जो कार्यालयाची वेळ आहे ते त्या वेळेमध्ये कार्यालय उघडच राहत नाही.
हं. नाही नाही, असं नाही. फक्त आमच्याकडे 2 वार आहेत, एक मंगळवार आणि शुक्रवार. 2 दिवस फक्त कार्य उघडं असतं, बाकी दिवस उघडं नसतं.
अर्ज केल्यानंतर आपण नकला किती दिवसात देतात?
अर्जनंतर आम्ही नकाशा सकाळी अर्जंट दुकानामध्ये देऊन टाकतो. जर काही अडचण नसेल किंवा नकाशे उपलब्ध नसेल तर आम्ही तो काढून आणून नंतर दिले जातात ते.
पण बऱ्याच वेळा असं होतं की प्रॉपर्टी कार्ड सारखे ज्या नकला आहेत ते पण लोकांचं म्हणणे असं आहे की बुवा नकाशा असं प्रॉपर्टी कार्ड 15-15 दिवस 4-4 वेळा हेलपाट मारावं लागतात, नेमकं काय सांगाल?
नाही, त्या देतो आम्ही, त्या वेळेवर देतो. बाकी नकाशेच फक्त राहू शकतात. हां, आम्ही प्रॉपर्टी कार्ड आम्ही लगेच देतो. नकाशा आम्ही 2 दिवसानंतर सांगतो, तुमच्या वेळी घेऊन जावा. हा विषय एवढाच.